सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी महेश कोठे यांना निवडून द्या, असं आवाहन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केलं आहे.
सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार महेश विष्णुपंत कोठे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 2 मधील शेळगी दहिटणे येथील दादाश्री लॉन्समध्ये जाहीर सभेचं आयोजन स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे मित्रपरिवाराकडून करण्यात आलेलं होतं. या प्रसंगी बोलताना केंद्रीय माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे म्हणाले की गेल्या 20 वर्षांपासून शहर उत्तरचा विकास झालेला नाही. कोणत्याही योजना, कोणतीही चांगली कामं इथं झालेली नाहीत. विकासाची गंगा वाहण्यासाठी महेश कोठे यांना विजयी करा. महेश कोठे यांचा विजय निश्चित असून आता शहर उत्तरची अनेक प्रलंबित कामं त्यांच्या रूपानं पूर्ण होणार आहेत. त्यांना एक संधी दिल्यास शहर उत्तरचा कायापालट होण्यास विलंब लागणार नाही. शहर उत्तरच्या विकासासाठी महेश कोठे यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलं.
महेश कोठे हे माझ्या मित्राचे चिरंजीव आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विष्णुपंत कोठे हे माझ्या सगळ्या इलेक्शनमध्ये रात्रंदिवस काम करत बसायचे आणि त्यांचे चिरंजीव आज तुमच्या सेवेकरता म्हणून इथं लोकप्रतिनिधी म्हणून उभे आहेत ते. हा सगळा विभाग म्हणजे बाबूराव चाकोते साहेबांचा विभाग. मी त्याच्या अगोदरपासून या विभागाचं लोकप्रतिनिधित्व बघत होतो. इथं शिवलाल शहा नावाचे एक फार पूर्वी आमदार होते, तेही प्रतिनिधित्व करायचे या ठिकाणी. पण अलीकडच्या गेल्या एक 25 एक वर्षामध्ये नवीन पिढी आली आणि त्यांनी एक नवा सगळा हा प्रसंग निर्माण केला, नव्या विचाराची मंडळी आली.
या प्रसंगी बोलताना महाविकास आघाडीचे उमेदवार महेश कोठे म्हणाले की मालकांनी एकही योजना शहर उत्तरमध्ये आणलेली नाही. अशी एखादी योजना असेल तर त्यांनी मला दाखवावी. मी आमने सामने उत्तर द्यायला त्यांना तयार आहे. एका आमदाराची किती कामं असतात, एक आमदार काय काय करू शकतो, किती कामं करू शकतो हे मी आपणास निवडून आल्यानंतर दाखवून देईन. विकास कशाला म्हणतात ते तुम्हाला कामातून दाखवून देईन. म्हणून गेली 20 वर्षे त्यांनी काहीही केलं नाही, फक्त कागदोपत्री आश्वासनं दिलेली आहेत. यंदा जादूची भाकरी फिरवा. 20 वर्षे झाली भाकरी एकाच बाजूला असल्यामुळं ती करपलेली आहे, त्यामुळं पलटी मारा आणि मला एक संधी द्या असं आवाहन महेश कोठे यांनी केलं.
KEDARNATH UMBARJE म्हणाले की सध्या महाविकास आघाडीचं वातावरण चांगलं असून रणरणत्या उन्हातही राजकीय वातावरण तापत आहे. सर्व शेळगीकरांचा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला जास्तीत जास्त मतदान इथून मिळणार आहे. शेळगी भागामध्ये मी आणि महेश कोठे नगरसेवक असताना अनेक रस्ते मंजूर करून घेतले. पिण्याच्या पाण्याच्या टाक्याही इथं बांधल्या. पुन्हा एकदा महेश कोठे यांची ताकद वाढवण्यासाठी आणि शहर उत्तरचा विकास होण्यासाठी महेश कोठे यांना शेळगीकरांनी भरघोस मतांनी निवडून द्यावं असं आवाहन KEDARNATH UMBARJE यांनी केलं.
त्यांच्याकडे एक खाता नाही, दोन खाता नाही, जास्तीत जास्त 7 ते 8 खाते त्यांच्याकडे या ठिकाणी राज्यमंत्री पद होते. परंतु या सोलापूर शहरामध्ये कुठल्याच उद्योगधंदा त्यांनी आणले नाहीत. आज सोलापूर शहरामधले अनेक मुलं आणि मुली हे पुण्यामध्ये त्या ठिकाणी जॉबला जातात. त्या ठिकाणी मी पुण्यामध्ये पाहिलो, एक एक रूममध्ये 5-5 मुली त्या ठिकाणी राहतात, 5-5 मुलं राहतात. तिथेही देखील 25 ते 30 हजार रुपये पगारासाठी मुलं त्या सोलापूर सोडून पुण्याला गेलेले आहेत. कारण हे जर उद्योगधंदे जर त्यांनी उभा केले असते तर आपले हे मुलं मुली आपले ह्या सोलापूर शहरामध्ये राहिलेले असते. कारण फक्त निवडणुका आल्या की बाबा तमतमबंदी म्हणायचं आणि मतं घ्यायचं. तर यासाठी आपण देखील विचार केला पाहिजे की समाजासाठी काय केलेलं आहे, सर्व समाजासाठी काय न्याय देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे का. नुसतं निवडणुका आले, माझ्या मागं बाळवेस आहे, कसबा आहे, शेळगी आहे, अशा प्रकाराचं अपप्रचार करायचं आणि भूल थापा मारून या ठिकाणी मतदान लोकांकडून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय.
या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती महादेव चाकोते, महेश सावंत, उदयशंकर चाकोते यांचीही भाषणं झाली. या कार्यक्रम प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती महादेव चाकोते, मारुती सावंत, माजी नगरसेवक उदयशंकर चाकोते, महेश जेऊर, शाबीर इनामदार, अमोल बायस, महेश बायस, हुसेन बागवान, माजिद पटेल, नागनाथ कोप्पा, बसवराज चडचण, अभिषेक स्वामी, कुंडलिक धायगुडे, आशिष आंबेकर, चंदन त्रिशूल, मुश्ताक पटेल, ज्ञानेश्वर गव्हाणे, अमोल तळभंडारे, संतोष कांबळे, अभिजित गायक, योगेश दुलंगे, जगदीश वळसंगे, अभिवाले, सुभाष आवजे, सागर कल्याण शेट्टी, सिद्धाराम कोनाळे आवाड, माया गायकवाड, निलेश धायगुडे, नितीन मोहिते, सचिन मोहिते, बिभीषण डोरले, शहाजी सुरवसे, मल्लीनाथ ककमारे, सूरज पाटील, प्रकाश यारगले, अमोल मसळे, जय चारी, मदार चारी आणि परिसरातील महिला तसंच नागरिक उपस्थित होते. सूत्रसंचालन मोहसिन इनामदार यांनी केलं.